बांधवांनो, sheti bhati या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज आपण आहोत अ, वक्कल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड बेंगलोर या ठिकाणी. त्यांचं जे आपण आर एन डी म्हणतो किंवा पीक प्रात्यक्षिक म्हणतो अशा ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. इथं बऱ्याच काही व्हरायटी लावलेल्या आहेत. बऱ्याच व्हरायटी म्हणजे वांगी आहे, मिरची आहे, टमाटो आहे, कॅबेज आहे, कॉलीफ्लॉवर आहे, टरबूज आहे, खरबूज आहे, झेंडू आहे, दोडका आहे, कारलं आहे. अशा बऱ्याच काही व्हरायटी इथं लावलेल्या असताना सुद्धा त्याच्यामध्ये जे चांगलं मला जे वाटलं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये मला सगळ्यात सुंदर असं वाटलं ते म्हणजे त्यांची एक व्हरायटी आहे अ, झेंडू. झेंडूमध्ये अ, जे यांचं नाव आहे अंबर. अंबर ही व्हरायटी एकदम एक्सलंट अशी वाटली म्हणून आपण हा दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे फूल तोडलं तरी मित्रांनो ह्याची जे पाकळ्याची साईज आहे हे पाकळ्या पूर्ण अशा सारख्या दिसतात. एकही पाकळी अशी मोठी आणि छोटी दिसत नाही म्हणून आपण हा व्हिडिओ करत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची ट्रान्सपोर्टेशन चांगली आहे आणि फळ म्हणजे फूल जे आहे ते फुटत नाही. हे प्रत्यक्षात आपण हे सगळे बघत असताना आम्ही सोलापूरवर्गीय, सोलापूरचे लोक असतील, अ, लातूरचे काही लोक असतील, अ, ठाण्याचे लोक असतील, नाशिकचे लोक असतील, पूर्ण महाराष्ट्रातले लोक इथं बघून गेलेले आहेत आणि आम्ही अ, प्रत्यक्षदर्शी इथं आहोत. आज अ, बघत असताना ही व्हरायटी तयार करत असताना या व्हरायटीचे जे ब्रीडर आपण ज्याला म्हणतो, ज्या <coughs> ज्यांनी व्हरायटी तयार केली ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना काही प्रश्न विचार आहोत. एक मजेदार व्हिडिओ बनणार आहे मित्रांनो. ह्या अ, व्हिडिओमध्ये मराठी, हिंदी आणि कन्नडा तीन लँग्वेजचा समावेश याच्यामध्ये होणार आहे आणि एकदम सुंदर असा व्हिडिओ आपण आपल्याला अ, दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. अ, नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
अ, ತಮ್ಮ ಪೂರ ಹೆಸರು ಹೇಳಿ.
ನನ್ನ ಹೆಸರು ಸಂತೋಷ್ ದಡೆ ಅಂತ. ಸೊ ನಾನು ವಕ್ಕಲ್ ಸೀಡ್ ಪ್ರೈವೇಟ್ ಲಿಮಿಟೆಡಲ್ಲಿ ಬ್ರೀಡರ್ ಅಂತ ಲಾಸ್ಟ್ ಹನ್ನೆರಡು ವರ್ಷದಿಂದ ನಾನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇಲ್ಲಿ. ಸೊ ಇದು ನೀವೇನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ ಅಂಬರ್.
ओके. लास्ट बारा वर्षापासून अ, संतोष म्हणून ते बिल्डर आहेत. ते लास्ट बारा वर्षापासून वक्कल ह्या सीड्समध्ये ते काम करत आहेत. ते बऱ्याच व्हरायटी त्यांनी ब्रीडिंग केलेली आहे आतापर्यंत आणि ह्या व्हरायटीचं जे वैशिष्ट्य आहे ते स्वतः त्यांच्याकडून आपण ऐकणार आहोत. अ, जरी कन्नड काही लोकांना समजत नसेल तर आपण ते मराठीमध्ये एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत आहोत. ಏನ್ ಆ, ವೈಶಿಷ್ಟ್ಯ ಇದೆ ಸರ್ ಇದು? ಆ, ತಳಿ ಆ, ನಾವು ಹಚ್ಚಿದ್ದೇವೆ, ಆ, ಸಸಿ ಹಚ್ಚಿದ ನಂತರ ಎಷ್ಟು ದಿವಸಕ್ಕೆ ಇದು ಚಾಲು ಆಗುತ್ತೆ?
ಹಾಂ ಸರ್, ಇದು ನರ್ಸರಿಯಲ್ಲಿ ಟ್ವೆಂಟಿ ಫೈವ್ ಡೇಸ್ ಬರುತ್ತೆ. ಸೊ ಟ್ವೆಂಟಿ ಫೈವ್ ಡೇಸ್ ಆದಮೇಲೆ twenty fifth twenty six to thirtieth ಡೇಗೆ ನಾವು ಇದನ್ನು ಫೀಲ್ಡಿಗೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಓಕೆ,
ಸೊ ಅಲ್ಲಿ ಇದು ಫಿಫ್ಟಿ ಫಿಫ್ತ್ ಡೇಯಿಂದ ಕಮರ್ಷಿಯಲ್ ಹಾರ್ವೆಸ್ಟಿಂಗ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗುತ್ತೆ, fifty fifth day onwards, fifty five days onwards.
fifty five days. तर मित्रांनो त्यांचं म्हणणं असं आहे की जवळपास पंचवीस दिवसापर्यंत आपल्याला हे सीडलिंग तयार करण्यासाठी लागतात. सीडलिंग तयार झाल्याच्या नंतर जेव्हा आपण ट्रान्सप्लांट करतो, ट्रान्सप्लांट केल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं असं आहे की ही अंबर जी वाण आहे, अंबर जो अ, झेंडूचा वाण आहे तो वाण चालू होण्यासाठी पंचावन्न दिवस लागतात. पंचावन्न दिवसानंतर हा वाण अ, चालतो. अ, हा
आणि harvesting, peak harvesting sixtieth ಡೇಕು.
ಸ್ಟಾರ್ಟ್ होता है.
साठव्या दिवशी चालू होतो.
ಹಾಂ, commercial commercial commercial
साठव्या दिवशी तर स- पुढे म- ಮುಂದೆ ಮುಂದೆ ಎಷ್ಟು ದಿವಸ ಚಾಲೂ ಇರ್ಬೋದು?
sir, around ninety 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 five ಡೇಸ್ವರೆಗೂ ನೀವು ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಆಗಿ ಮಾಡ್ಬೋದು. ಆಲ್ ಡಿಪೆಂಡ್ಸ್ ಆನ್ ಇದು ನೀವು ಗೊಬ್ಬರ ಹೇಗೆ ಕೊಡ್ತೀರೋ, ಹೇಗೆ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡ್ತೀರೋ, ಸ್ಪ್ರೇಸು, ಅದಕ್ಕೆ ನ್ಯೂಟ್ರಿಯೆಂಟ್ಸ್ ಸಪ್ಲೈಯು, ವಾಟ್ರಿಂಗು ನೀವು ಹೇಗೆ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡ್ತೀರೋ ಹಾಗೆ ಈಲ್ಡು ಅದರದ್ದು ನಿಮ್ಗೆ ಕೊಡ್ತಾ ಹೋಗುತ್ತೆ.
तर त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो की आपण जेव्हा फुला फ्लावरिंग साठ दिवसानंतर चालू होते आणि साठ दिवसानंतर चालू झाल्यानंतर कमीत कमी साठ अं, दिवस दिवस पुढे चालते, म्हणजे सिक्स्टी डेज, ಆಮೇಲೆ ಸಿಕ್ಸ್ಟಿ ಡೇಸ್ next sixty days पुढे ते परत फुलं चालू अ, चालतात.
ಹಾಂ, ಸಿಕ್ಸ್, ಹಾಂ, next sixty.
आणि ಒಂದು ಫ್ಲವರ್ದು ವೇಟ್ ಎಷ್ಟಿದೆ ಸರ್?
ಸರ್, ನೀವು ಫಸ್ಟ್ ಹಾರ್ವೆಸ್ಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀರಲ್ವಾ, ಅಂದರೆ ಫಿಫ್ಟಿ ಫಿಫ್ತ್ ಡೇಗೆ ನೀವು ಏನು ಹಾರ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ತೀರಲ್ವಾ, ಅದು ನಿಮಗೆ ಅರೌಂಡ್ ಟ್ವೆಂಟಿ ಫೋರ್ ಗ್ರಾಮ್ವರೆಗೂ ಬರುತ್ತೆ.
Yes, twenty four gram.
Twenty four four gram ಬರುತ್ತೆ.
Okay
ನೆಕ್ಸ್ಟ್ ನೀವು ಸೆಕೆಂಡ್ ಥರ್ಡ್ ಹಾರ್ವೆಸ್ಟಿಗೆ ಇದು ಟ್ವೆಂಟಿ ಗ್ರಾಮಿಗೆ ಬರುತ್ತೆ.
okay
so third ಫೋರ್ತ್ಗೆ fifty fifteen gram ಬರುತ್ತೆ. ಸೊ ಅಲ್ಲಿಂದ ಮುಂದೆ ನೀವು ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದರೆ, ಫರ್ಟಿಲೈಸರ್ಸು ಎಲ್ಲ ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಕೊಟ್ಟರೆ, ಸೊ ರಿಟರ್ನ್ ಆಗುತ್ತೆ ಅದು.
ಓಕೆ. तर मित्रांनो, यांचं म्हणणं असं आहे की सुरुवातीला जेव्हा आपण फुल तोडतो त्या फुलाचं वजन आपल्याला चोवीस ग्रॅमचं भरतं.
ತರ್ಟೀನ್ ಟು ಫಿಫ್ಟೀನ್ ರಿಟರ್ನ್ ಆಗುತ್ತೆ.
सेकंड पिकिंग मध्ये जेव्हा आपण तोडतो तेव्हा त्यांचं साधारणतः वीस ते अठरा ग्राम पर्यंत भरतं आणि थर्ड फोर्थ पिकिंगला पंधरा ग्रामचं फुल राहतं असं त्यांचं म्हणणं आहे. साधारणतः ह्याला को- ಇದು ಯಾವ್ದು ಯಾವ ತರ ಬುಷಿ ಪ್ಲಾಂಟ್ ಅಂತೀರಿ, ಟಾಲ್ ಪ್ಲಾಂಟ್ ಅಂತೀರಿ, ಯಾವ ಪೀರಿಯಡ್ ದಲ್ಲಿ ನಾವು ಹಾಕ್ಬೋದು?
ಟಾಲ್ ಟಾಲ್ ಟಾಲ್.
ಮಳೆಗಾಲ, ಚಳಿಗಾಲ, ಬಿಸಿಲು, ಏನ್ ಇದರದ್ದು character?
ಇದು irrespective of season, throughout the year continuous ಆಗಿ ನೀವು ಮಾಡ್ಬೋದು. ಬಟ್ ಏನಾಗುತ್ತೆ ಅಂತಂದರೆ ಸಮ್ಮರಲ್ಲಿ ಟೆಂಪ್ರೇಚರ್ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಇರೋದ್ರಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ನಿಮಗೆ ಹೈಟ್ ಕಡಿಮೆ ಬರುತ್ತೆ. ಆಮೇಲೆ ಫ್ಲವರ್ ಸೈಜು ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಕಡಿಮೆ ಆಗುತ್ತೆ.
ಓಕೆ, तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण वर्षभरामध्ये आपण केव्हाही ह्या फ- अ, फुलाचं आपण प- पीक घेऊ शकतो. पण त्यांचं एक म्हणणं आहे की जेव्हा आपण पावसाळ्यामध्ये घेतो तेव्हा अ, ह्याची हाईट जी आहे ते व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ज्याला आपण म्हणतो किंवा वाढ ज्याला म्हणतो ती चांगल्या प्रकारे होते आणि फुलाची संख्या चांगली बनते. तेच हे जर असं पण उन्हाळ्यामध्ये जेव्हा घालतो तर उन्हाळ्यामध्ये त्याची संख्या जी आहे ते कमी मिळते आणि प्लांटची हाईट जी आहे ते कमी बसते. ಓವರಾಲ್ ಏನಿದು ಅಂದ್ರೆ ಅಂಬರ್ ಆ, ನೋಡಿದ್ರೆ ನೀವು ಅಂಬರ್ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀರಾ, ನಾವು ಎಲ್ಲ ಆ, ಹೂ- ಹೂವಗಳು ನೋಡಿದ್ದೇವೆ, ಎಲ್ಲ ಇದು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಏನ್ ಸ್ಪೆಷಲ್ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ಏನಿದೆ ಇದು?
ಸರ್, ಅಂಬರ್ ಅಂಬರ್ ಅಂಬರ್ನ ಯಾಕೆ ಹಾಕಬೇಕು ಅಂತಂದರೆ, ಸೊ ನಿಮಗೆ ಇದೇನು ಅಪಿಯರೆನ್ಸ್ ಇದೆಯಲ್ವಾ, ಸೊ ಇದಕ್ಕೆ ಹನಿ ಕೊಂಬ್ ಅಪಿಯರೆನ್ಸ್ ಅಂತ ಅಂತೀವಿ ನಾವು.
ಸ್ಪೆಷಲ್ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ಅಂಬರನ್ನ ಯಾಕೆ ಹಾಕ್ಬೇಕು?
ಹನಿ ಕೊಂಬ್ ಅಂದರೆ ಈ ಹನಿ ಬೀಸ್ ಕಟ್ತಾವಲ್ವಾ ಕೊಂಬು, ಅದೇ ಥರ ಅಪಿಯರೆನ್ಸ್ ಇರುತ್ತೆ ಇದು. ಆಮೇಲೆ ಇದು ಕಾಂಪ್ಯಾಕ್ಟ್ನೆಸ್ಸು. ಈಗ ನೋಡಿ, ನೀವು ಇದನ್ನು ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಬಿಟ್ರೆ so again it will retain, ಮತ್ತೆ ಅದು ರೀಬೌನ್ಸ್ ಆಗುತ್ತೆ. ಸೊ ಇದು ನಿಮಗೆ the best quality ಇದು. ಸೊ
ಕೀಪಿಂಗ್ ಎಷ್ಟು ಎಷ್ಟು ದಿವಸ ಇದು ಇರ್ಬೋದು?
ಸರ್, ನೀವು ಮಿನಿಮಮ್ ಒಂದು ಟೆನ್ ಡೇಸಲ್ಲಿ ಇಡ್ಬೋದು ಸರ್ ಇದನ್ನು.
ಓಕೆ, त्यांचं म्हणणं आहे की हे कमीत कमी दहा दिवस आपण हे फुल ठेवू शकतो. त्याचं स्पेशालिटी हे आहे असं त्यांचं म्हणणं आहे की हे फाटत नाहीये. Then त्याच्यानंतर अं, हे जे आहे त्याचं वेट सेम आहे, अं, फुलाची युनिफॉर्मिटी सारखी आहे आणि एक चांगलं वाण आहे. अं, शेतकरी बांधवांनी करायला काही हरकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. स्वतः आपल्यासोबत ब्रीडर आहेत. अं, धन्यवाद, thank you. Video थोडासा संमिश्र झालेला आहे, कन्नड भाषा, मराठी भाषा, थोडीशी माझ्या माहितीप्रमाणे हिंदी पण मध्ये आलेली आहे. तर मित्रांनो, युट्यूब चॅनलला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
ಧನ್ಯವಾದ.